उद्योग, व्यवसाय किंवा कुठलाही बिझनेस जर म्हटला तर एक महत्त्वाचा पार्ट त्याच्यामध्ये येतो आणि आज त्या पार्ट संदर्भात आपण जाणून घेणार आहोत आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, चॅनेलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शंभर टक्के तुम्हाला आवडेल, नक्कीच लाईक करा आणि शेअर पण करा. तर आज आपण जाणून घेणार आहोत मार्केटिंगविषयी. तर मित्रांनो, मला सांगावंसं वाटतं की मार्केटिंग हा पार्ट प्रत्येक व्यवसायामध्ये खूप महत्व महत्त्वाचा आहे. मग ती पानटपरी असेल, भाजीपाला व्यवसाय असेल किंवा अजून कुठली कंपनी असेल, शेतीमाल असेल, पण आपण काय पिकवतो, आपण काय विकतो हे जगापर्यंत जर पोहोचलं, पब्लिकपर्यंत जर पोहोचलं तर शंभर टक्के माल विकण्यासाठी खूप मोठी मदत होते. आज पोल्ट्री व्यवसाय जर असेल तर अशी काही पोल्ट्री आपण बघितली आहे आजपर्यंत का मार्केटिंगच्या जोरावरती खूप चांगल्या पद्धतीने पैसा कमवत असेल आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल कसं, तर मला एक सांगा, एक पोल्ट्री व्यावसायिक आहे, त्याचे जर चार दहा व्यापाऱ्यांशी जर कॉन्टॅक्ट असेल, आपल्याकडं काय विक्री हे जर तो लोकांपर्यंत पोहोचवत असेल तर मला सांगा बरं, विकायला मदत होईल का नाही होईल? म्हणजे मी काय करतोय हे लोकांना जर कळलं तर शंभर टक्के ज्याला गरज आहे त्या वस्तूची ती व्यक्ती आपल्यापर्यंत पोहोचते. ही सोशल मीडियाची खूप मोठी ताकद आहे. मग ही लागू होते बॉयलर पोल्ट्रीसाठी तर गरज नाही आहे, कारण हा रुटीनचा धंदा आहे, रेग्युलर धंदा झाला आहे. पण आज कावेरी गावरान जे पक्षी पाळताय यांना जी कधी कधी समस्या उद्भवते विकण्यासाठी, मग त्यावेळेस काय होतं, पुरेसा कॉन्टॅक्ट त्यांच्यापर्यंत नसेल किंवा त्यांच्याकडे नसेल, म्हणजे अर्थात काही लोक नवीन उतरतात, जे जुने आहे त्यांच्याकडे दहा वीस पंचवीस व्यापाऱ्यांचे नंबर आलेले असतात, कॉन्टॅक्ट झालेले असतात, पोल्ट्रीवाल्यांशी त्यांचे कॉन्टॅक्ट असतात, म्हणून त्यांना विकण्यासाठी अडचण येत नाही. पण काय होतं, नवीन व्यक्ती जो असतो तो काय करतो, फक्त पक्षी टाकले टाकले वाढवायचं काम करतो. अडी अडचणी तर सामना करून त्यानं हे सर्व जर उभं केलेलं असेल तर महत्त्वाचा त्याचा फर्स्ट पॉईंट चुकतो तो मार्केटिंगमध्ये. पण त्याच्यासाठी त्यानं काय केलं पाहिजे, तर महत्त्वाचं माझ्याकडं काय प्रोडक्ट आहे, कुठलं प्रोडक्ट आहे हे लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं, तर याला आज उत्तम पर्याय उपलब्ध झालेला आहे मोबाईल. आज मोबाईलच्या साहाय्यानं आपण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू शकतो, एवढी ताकद सोशल मीडियाची आहे. मग त्याचा उपयोग आपण का नाही आपल्या बिझनेससाठी, व्यवसायासाठी, चार पैसे कमवण्यासाठी का करू शकत नाही? फक्त सोशल मीडिया हे टाइमपासचं साधन आहे का? नाही मित्रांनो, सोशल मीडिया हा कमर्शियल झालेला आहे. करोडोची उलाढाल या सोशल मीडियावरती रोजची होतीये. आणि आपणही आपलं प्रोडक्ट समजा मग कुक्कुटपालनात असेल तर कुक्कुटपालन कोणतं आहे, मग समजा कावेरी गावरान बरेचसे लोक आज पाळणारे आहे, करणारे आहे, यांनी त्याचा आधार घेतला पाहिजे, लोकांना समजून दिलं पाहिजे. आज लोक विचारता आर आर आहे का बाबा, तर आर आर कुठला पक्षी हेच लोकांना माहीत नाही. आर आर काय आहे हे समजून दिलं पाहिजे. मला स्वतःलाही माहीत पाहिजे का आर आर काय आहे. तर आर आर ही जात आहे रेड आयर्लंड देशाची व्हरायटी. मग ती लाल असल्यामुळे त्यांनी तिला नाव दिलं आहे red Ireland red, R I R असा त्याचा उल्लेख येतो. पण लोक स सरळ ढोबळ मानानं आर आर म्हणतात. हे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना समजून दिलं पाहिजे. आपल्याकडं कुठला पक्षी आहे, कावेरी गावरान आहे का? मग कावेरी गावरान ही सुद्धा गावरानची जात आहे. तुम्ही फ्री रेंजमध्ये करा, मुक्त संचारमध्ये करा, किंवा जे छोटे दहा वीस पन्नास पक्षी पाळणारे आहे त्यांच्याकडे आज कावेरीच आहे. प्युअर गावरानच्या नावानं आज लाखो लोक उलाढाल करताय, यांच्याकडे कावेरीच आहे आणि कावेरीच्याच बळावरती ती गावरान दाखवून विक्री करताय. म्हणजे आज ही गावरान जात आहे, पण जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं सोशल मीडियाच्या माध्यमातून बिझनेस करण्यासाठी त्याचा उपयोग करत आहे. बऱ्याचशा आज सोशल मीडियाचे जे ॲप्लिकेशन आहे या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून लोक आपल्या आपल्या व्यवसायाची जाहिरात करतात. मग आपण का आपल्या पोल्ट्रीची जाहिरात करू शकत नाही? कोंबडी ही सुद्धा विकावंच लागते, कुठलंही प्रोडक्ट असू द्या ते विकावंच लागतं, त्याच्या सव शिवाय रेव्हेन्यू जनरेट होणार नाही, पैसा येणार नाही, बरोबर. मग हे आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांना माहिती दिली पाहिजे, कळून दिलं पाहिजे. मग बऱ्याचशा लोकांचं आता म्हणणं पडतं, अरे आम्ही तर आर डीचे प्रॉब्लेम आले, खूप मरतूक झाली, आता एकदा आर डी आला परत येईल का नाही? तर काळजी घेणं हे आपलं काम आहे, संगोपन करणं हे काम आहे. आणि मार्केटच्या प्रभावामध्ये आपण जर सातत्यानं चालत राहिलो तर शंभर टक्के तेजीमध्ये आपण येऊ, मध्ये मंदीमध्ये आपण येऊ. म्हणजे ह्या गोष्टीचा पाठपुरावा आपल्याला करणं गरजेचं आहे. रेग्युलर कन्सिस्टन्सीनं आपल्याला व्यापार करणं गरजेचं आहे. आज कावेरीचे दर जर बघितले तर दीडशे, एकशे साठ, सत्तरपर्यंत पोहोचलेले आहे किलोला. मग का? कारण मार्केट मार्केटमध्ये शॉर्टेज झालेले आहे, पक्षी त्या मापाचं उपलब्ध नाही आहे. मार्केटला डिमांड आहे पण सप्लाय त्या मापाचं होत नाही आहे. मग ह्या सप्लायमध्ये जर आज आपण पाहिलं शंभर टक्के आपल्याला पैसे घडले. आजही लोक चांगल्या पद्धतीने पैसा मिळवत आहे. म्हणजे आपण आपला कॉन्टॅक्ट बिल्ड केला पाहिजे, संपर्क वाढला पाहिजे. आपण ऑनलाईन असेल तर आपली लाईन होईल, पण कधी आपण बिझनेसच्या त्या प्रवाहामधून ऑनलाईन पाहिजे, नाही तर मग रील बघता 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 पुरं व्हायचं, अशी परिस्थिती काहींची झालेली आहे. तर म्हणजेच मोबाईल हा एक कनेक्टिव्हिटीचं साधन झालेलं आहे आणि या साधनाचा उपयोग आपण उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये शंभर टक्के केला पाहिजे, तरच कुठंतरी आपलं भलं होईल. नाही तर मग चाललंय जे येते, पाणी आहे नाही, काही ठिकाणी पेरण्या झाल्या, काही ठिकाणी नाही झाल्या, काही ठिकाणी पाऊस पडला, काही ठिकाणी उन्हाळ्याचे, म्हणजे अशी परिस्थिती आहे. मग परिस्थिती जर बदलवायची असेल तर पहिली मनस्थिती बदलली पाहिजे आणि जी मनस्थिती आपली मोबाईलमध्ये अडकलेली आहे या मनस्थितीला आपण उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हातभार लावला पाहिजे. तुम्हाला एक किस्सा सांगतो मी. नाशिकची एक आजी आहे, भाजीपाल्याचा धंदा करता, त्यांचं दहा पाच वर्ष हे भाजीपाला विकण्यामध्येच गेलेलं आहे. मुलगा नाही त्यांना, पण नातू आहे, मुलगा वारलेला आहे. मग पर्यायानं कुटुंबाचे उपासमार होत असताना मग नातू लहान असताना त्यांनी भाजीपाला धंदा चालू केला. पती हयात नाहीये, मग आता सून नातू हे कसे सांभाळायचे, भाजीपाला धंदा चालू केला. मग आता पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तर मग करायचं काय? मग रस्त्याच्या कडेला ऑनलाईन भा सॉरी ठेला म्हणजे एक असं दुकान लावून भाजीपाला विकायचं, त्याच्यावरती त्यांचा चरितार्थ कुटुंबाचा चालू होता, सून नातवंड हे सगळ्या गोष्टी. पण मोबाईलचा जमाना असल्यामुळं नातवंडही दहावी बारावी झाली, मग नातवंडाला मोबाईल पाहिजे बा. मग हे मोबाईल घेऊन दिला आजीनं, भाजीपाल्याचे धंदे तरी चांगला इन्कम आहे, त्या पद्धतीने त्यांनी कुटुंब चालवून सेविंगमधून मोबाईल घेऊन दिला. व्हॉट्सअप चालू होतं, पण त्यांना हे सगळं जमाना ऑनलाईन बघता बघता त्याला एक कल्पना सुचली, तर का नाही लोक समजा होम डिलिव्हरी करता, ॲमेझॉन असेल, बऱ्याचशा कंपन्या आहे, झोमॅटो आहे, अशा असंख्य कंपन्या आहे ऑनलाईन, मग आपण भाजीपाला का ऑनलाईन विकायचा नाही? तर त्या व्यक्तीने बराचसा जनसंपर्क वाढवला आणि मस्तपैकी एक जाहिरात तयार केली की भाजीपाला घरपोच दिला जाईल पोच. मग आता गाडी होतीच वडिलांची, तर व्हॉट्सअपवरती त्याने अशा पद्धतीने जनसंपर्क वाढवला. व्हॉट्सअप नंबर त्यांनी फिरवला व्हॉट्सअप ग्रुपला इकडं तिकडं, आणि या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा, कॅश ऑन डिलिव्हरी तुम्हाला दिली जाईल. शंभर रुपयेपर्यंत जर भाजीपाला घेतला तर तो पोच फ्री ऑफ कॉस्ट दिला जाईल. किलोमीटर, दोन किलोमीटर, चार किलोमीटर. आज वर्षापासून या मुलाने ही जर्नी चालू केली. आजी रस्त्याच्या कडेलाच भाजीपाला विकत आहे, पण हा या मुलानं व्यवस्थित भाजीपाला पॅकिंग केला मस्तपैकी, दोन पाच दहा रुपये त्याला खर्च केला आणि चांगल्या क्वालिटीचा माल आणायचा आणि ऑर्डरप्रमाणे व्हॉट्सअपला ऑर्डर घ्यायच्या, जागेवरती माल पोच करायचा. आज तो व्यक्ती दिवसभरात तो मुलगा तीन तीन चार चार हजार रुपयाचा भाजीपाला होम डिलिव्हरीच्या माध्यमातून पोच करतो. एक वर्षाची ही जर्नी विचार करा मित्रांनो, पाच पंचवीस टक्के त्याला जर वाचले तर शंभर टक्के हजार रुपये खर्च वजा जाता तो वाचवतोय. म्हणजे विचार करा, तो जर व्हॉट्सअप फेसबुक या गोष्टी जर चाळीत असता त्याचं आयुष्य टाइमपास झाला असता. हं? म्हणजे विचार करा, बाहेरून शिक्षण घेतोय, आज कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं, मागच्या वर्षी बारावी झाली होती त्या मुलाची, आणि हळूहळू त्यानं त्याचं बस्तान बसवलंय. विचार करा, ज्या दिवशी त्याचं स्वतःचं ॲप्लिकेशन असेल, ऑनलाईन वेबसाईट असेल आणि सिस्टमप्रमाणे तो काम करायला लागेल तर चार हजाराचा नाही चाळीस हजाराचा भाजीपाला तो होम डिलिव्हरीच्या माध्यमातून घरपोच लोकांना सेवा देऊ शकतो. म्हणजे हे शोध घेतला म्हणजे एक त्याचं स्टार्टअप झालं. आजी जुन्या पद्धतीनं भाजीपाला घेऊन टोपले लावून विकायची रस्त्याच्या कडेला, पण यानं तोच बिझनेस डबल टिबलमध्ये करण्यासाठी एक माइंडसेट लावला आणि या सिस्टमचा आपण कसा फायदा घेऊ शकतो, या मोबाईलचा कसा फायदा घेऊ शकतो. तर हा एक बारावी पास मुलगा जर ऑनलाईन भाजीपाला विकू शकतो तर आपण का आपले प्रोडक्ट विकू शकत नाही? मग ते कुठलेही प्रोडक्ट असे विकू शकतो, कोंबडीसुद्धा आपण विकू शकतो, पण त्या पद्धतीने आपल्याला प्रयत्न करावा लागेल. हां, मोबाईल आहे, वेब वेबसाईट आहे, आपले यूट्यूब आहे, बरेचसे ॲप्लिकेशन आहे की मोबाईलमध्ये मा मावणार नाही एवढे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरला उपलब्ध आहेत. कसे हे फेमस झाले? यांनी काहीतरी लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व केला, त्यांना जी पाहिजे ते गोष्ट मिळवून दिली, म्हणून आज ही गोष्टी एवढे फेमस झाल्या आणि एवढ्या ॲप्लिकेशनवरती आज एवढं फॉलोअर्स आहे, व्ह्युअर्स आहे, सबस्क्रायबर आहे. तुम्हीही मार्केटिंगच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून तुमचीही कोंबडी घरादारापर्यंत लोकांच्या पोहोचू शकता किंवा ज्यांना द्यायची त्यांच्याशी संपर्क करू शकता. कोंबडी हे आपलं प्रोडक्ट आहे, ते प्रोडक्ट आपल्याला सेल करायचं आहे, मग ते व्यापाऱ्याला असो, कस्टमरला असो, चिकन शॉपवाल्याला असो, असो, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकतो. म्हणजे मी काय करतो हे जगाला ऑनलाईनच्या माध्यमातून जर तुम्ही कळवण्याचा प्रयत्न केला तर शंभर टक्के लोकही तुमच्यापर्यंत पोहोचेल, व्यापारी तुमच्यापर्यंत येईल, चौकशी होईल.
असो, नक्कीच माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही तुमचं प्रोडक्ट विकण्यासाठी शंभर टक्के मदत होईल. सोशल मीडियाची ती कशी करायची आज जमान्याने सांगायची गरज नाही आहे, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. नक्कीच जर कोणाचा कावेरी माल विकायचा असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून नक्कीच मला संपर्क करू शकता. चांगल्या दराने आज तेजीमध्ये तुमचा माल खरेदी केला जाईल आणि ज्यांना चिक्स पाहिजे ती या नंबरवरती संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.